नैना विभागाची किंवा नैना प्राधिकरण अस्तित्वात येण्यापूर्वी अधिकार असलेल्या सक्षम प्राधिकरणाची कोणत्याही प्रकारची बांधकाम परवानगी न घेता विनापरवानगी इमारती बांधण्याचा धडाका काही बांधकाम व्यावसायिकांनी पनवेल तालुक्यात सुरू केला आहे. विशेषतः पनवेल तालुक्यातील सुकापूर, आकुर्ली, विचुंबे, उसर्ली, डेरवली, पळस्पे, हरिग्राम, केवाळे, चिपळे, नेरे, वाजे, खानाव यासारख्या ग्रामीण भागात नैना विभागाची तसेच महारेरा प्राधिकरणाची परवानगी न घेता अनधिकृत बांधकाम करण्यात येत असून या ठिकाणी घर घेणाऱ्यांना भविष्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. विचुंबे -उसर्ली खुर्द येथे तर अशा इमारतींचं बांधकाम सर्रास सुरू असून आता तर बांधकाम व्यावसायिकांनी इमारती बांधताना रस्ता देखील आपला असून या ठिकाणी ग्रामपंचायत, नैना विभाग कोणतीही कारवाई करताना दिसून येत नाही. या ठिकाणी अनेक बेकायदेशीर बांधकाम होत असून रस्ता देखील काबीज करणाऱ्या अशा इमारतींवर तात्काळ कारवाई करावी आणि अशा बांधकाम व्यावसायिकांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी देखील नागरिक करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.